एन. बी. धुमाळ फाउंडेशन संचालित अन्नछत्र, हॉटेल सुवर्णम प्राईड, तारकपूर, अहमदनगर. अन्नछत्र दररोज मोफत भोजन सकाळी अकरा ते दुपारी एक दोन वाजेपर्यंत. संध्याकाळचे जेवण फक्त पंचवीस रुपयात, संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत. सकाळी नाश्ता फक्त दहा रुपयात, चहा फक्त पाच रुपयात, सात ते दहा वाजेपर्यंत. हॉटेल सुवर्णम प्राईड, तारकपूर बसस्टँडसमोर, अहमदनगर. मोबाईल त्र्याण्णव एकोणसाठ पंधरा एकोणतीस त्रेपन्न. लक्झुरियस सतरा rooms, veg non veg restaurant, live barbecue, Madhushala resto bar, पार्टीसाठी हॉल व लाऊंज, तत्व गार्डन रेस्टॉरंट. हॉटेल सुवर्णम भोज राजस्थानी थाळी रेस्टॉरंट, श्रीराम चौक, पाईपलाईन रोड, अहमदनगर. हॉटेल सुवर्णम रेसिडेन्सी, तारकपूर बसस्टँडसमोर, अहमदनगर. मोबाईल अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सव्वीस त्रेपन्न पासष्ट. लॉजिंग सुसज्ज बत्तीस रूम्स, मध्यमवर्गीयांसाठी सर्व सोयी. दवाखान्यातील पेशंटच्या नातेवाईकांना अत्यल्प दरात तीनशे ते पाचशे रुपयात राहण्याची उत्तम सोय. हॉटेल सुवर्णम प्राईड, तारकपूर बसस्टँडसमोर, अहमदनगर.